कौशल्य तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतं, डॉक्टर एन ए मगदूम यांचं प्रतिपादन. अंकलीत नर्सिंग विद्यार्थ्यांना निरोप. काळानुरूप जग बदलतंय तसं विज्ञानात व तंत्रज्ञानात बदल होत आहेत. तुम्ही सजग राहाल तर यशस्वी व्हाल. या युगात कौशल्ययुक्त ज्ञान गरजेचं असून बुद्धीचा विकास करून घ्या. स्पर्धात्मक युगात कौशल्य तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतं, असे उद्गार गोमटे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदूम यांनी काढले. ते अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेच्या नर्सिंग कॉलेजच्या वतीनं बीएससी नर्सिंगची द्वितीय बॅच तर डिप्लोमा इन नर्सिंगच्या 23व्या बॅचच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या खजिनदार एल एन मगदूम उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अर्चना शुक्ला, मुख्याध्यापक एन एस निडगुंदे, प्राचार्य वर्षा थोरात, प्राचार्य बी आर संगापगोळ हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्षीय भाषणात एल एन मगदूम यांनी आपल्या क्षेत्रात वावरताना तुम्ही नम्रता, शिस्तबद्धता आदी गोष्टींचं पालन केलं पाहिजे असं सांगितलं. या कार्यक्रमास बाहुबली चौगुले, राजू तोरसे, राघवेंद्र शंकेश्वरी, चंद्रशेखर एच, दयारुल मिर्जेकर, नागेश पाटील, प्रेमा नावी, रजिया बागवान, वाजी बेगम, जयश्री चिचकुडी, पूजा पाटील, हिना जमादार, ज्योती बजंत्री यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमात स्वागत सिद्धारूढ सर यांनी केलं तर पूजा पाटील यांनी सूत्रसंचालन केलं.